नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, नागपूर महानगरपालिकेअंतर्गत तब्बल 174 जागांसाठीची मित्रांनो सरळ सेवा पदभरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर त्यामधले मित्रांनो जे काही आपले मुख्यतः चार पद आहेत, ज्यामध्ये पहिलं पद आहे कर संग्राहक, दुसरं आहे लिपिक टंकलेखक, तिसरा आहे ग्रंथालय सहाय्यक आणि चौथं जे आहे लेखापाल किंवा रोखापाल. या पदासाठी जे मित्रांनो जो काही अभ्यासक्रम आहे किंवा जो पेपर फॉर्मॅट आहे, तो पेपर पॅटर्न जो की आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो, जो की TCSचाच मित्रांनो जो की लिपिक या पदासाठी घेण्यात आलेला हा क्वेश्चन पेपर आहे. तर या चारही पोस्टसाठी मित्रांनो अतिशय कॉमन लेवलचा क्वेश्चन पेपर त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार असेल आणि थोडक्यामध्ये त्याचा डिफिकल्टी लेवल जो आहे तो थोडक्यामध्ये कमी जास्त तुम्हाला पाहायला मिळणार असेल. परंतु पेपर ओव्हरऑल मित्रांनो ह्याच प्रकारचा तुम्हाला परीक्षेमध्ये जो की विचारला जाणार आहे, जे की लास्ट टाइमला ज्या प्रकारे TCSने लिपिक या पदासाठी परीक्षा घेतलेली होती, तर लिपिक पदासाठी काय त्यांनी जो काही क्वेश्चनचा डिफिकल्टी लेवल होता तो आपण आजच्या व्हिडिओमधून आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे, जर तुम्ही या चारही पदापैकी कोणत्याही पदाकरता अप्लाय केलेलं असेल तर मित्रांनो. तर आपण हा जो व्हिडिओ आहे जो की पार्ट 1च्या स्वरूपामध्ये बनवत आहोत, तर पार्ट 2 पार्ट 3 याचे दोन्ही सेशन्स तुम्हाला आपली जी स्पेशली ॲप आहे महा एक्झाम पॉईंटची, त्यामध्ये आपण एक स्पेशल रेकॉर्डेड बॅच आपण सुरू केलेली आहे, जी की 499 रुपीजमध्ये, ज्यामध्ये तुम्हाला test series plus e books plus तुम्हाला व्हिडिओ लेक्चर्स त्या ठिकाणी पाहायला मिळणारे आहेत मित्रांनो, संपूर्ण काही रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. आणि जे काही लाईव्ह सेशन होतील ते देखील तुम्हाला त्यामध्ये आपण अपडेट देत असणारे आहोत मित्रांनो. त्यामुळे तुम्ही अजूनही आपली ती बॅच सद्यस्थितीमध्ये जॉईन केली नसाल तर मित्रांनो लगेचच्या लगेच जॉईन करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपली ॲप जी आहे ती दिलेली आहे. तर आपण सुरुवातीला आजच्या व्हिडिओमध्ये पाहू की नेमकं जे जनरल नॉलेजचा सेक्शन आहे, तर जनरल नॉलेजच्या सेक्शन्समध्ये काय क्वेश्चनचा लेवल असतो आणि कोणत्या प्रकारचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जात असतात. तर हे थोडक्यामध्ये लिपिकचाच क्वेश्चन पेपर आहे जो की रिसेंटली 2024च्या परीक्षांमधला आहे. तर तुम्हाला जर लिपिकचे क्वेश्चन पेपर किंवा कर संग्रहाचे क्वेश्चन पेपर जर हवे असतील तर आपल्या त्या ॲपमध्ये जो काही स्टडी मटेरियल सेक्शन आहे त्यामध्ये PYQमध्ये आपण तब्बल मित्रांनो 9 ते 10 क्वेश्चन पेपर जे की आपण त्यामध्ये तुम्हाला ॲड करून दिलेले आहे, ते TCSद्वारे घेतलेले जे काही लिपिक या पदासाठीचे मित्रांनो. त्यामुळे इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे तुम्हाला सांगत आहे की लगेचच्या लगेच ते जॉईन करून घ्या. क्वेश्चन नंबर 1 असा होता, खालील विधानांचा विचार करा. तर खाली आपल्याला विधान दिलेले आहेत, ज्यामध्ये पहिलं विधान आहे की गुजरातचा गरबा हा युनेस्कोने मानवतेच्या अमृत सांस्कृतिक वारशाचा, ज्याला ICH असं म्हणतात, तर प्रतिनिधिक यादीमध्ये समाविष्ट केला आहे, पहिलं विधान. दुसरं विधान असं आहे बीचं की या यादीत समाविष्ट होणारा गुजरातचा गरबा हा भारतातील 15वा अमृत सांस्कृतिक वारसा घटक बनला आहे. आणि तिसरा आहे एक नृत्य प्रकार म्हणून गरबा हा धार्मिक आणि भक्तिमय मुळामध्ये खोलवर रुजलेला आहे. तर यापैकी कोणतं विधान जे आहे जे की आपल्याला विचार करायचं आहे जे की योग्यते दृष्टीने, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर बी, जे की ए बी सी ही सर्व सत्य आहेत. म्हणजेच काय, हे तिन्ही विधानं अतिशय अगदी बरोबर आहेत. म्हणजे पाहून घ्या की क्वेश्चनचा लेवल काय आहे, एकदम टफेस्ट लेवलचा आहे की बाबा तुम्हाला एखाद्या स्टेटचं नृत्य प्रकार विचारणार, पुन्हा ते त्याची युनेस्कोमधली जर समजा नोंद वगैरे असेल तर मग त्यावर आधारित तुम्हाला अशा थोडक्यामध्ये मल्टिपल टाईपमध्ये क्वेश्चन तुम्हाला विचारली जात असतात. असं कधी होते ज्यावेळेस समजा की तुमच्या आता ह्या लिपिक, टंक लेखक किंवा कर संग्राहक, ग्रंथपाल किंवा लेखापाल, रोखापाल या पदासाठी जर समजा भरपूर प्रमाणात अर्ज केले तर त्यावेळेस तुम्हाला अशा प्रकारचे क्वेश्चन्स पेपर तिथं सॉल्व्ह करायला मिळणारे असतील. म्हणजे की एकदम टफ लेवलचे वाटतात, परंतु क्वेश्चन जर आपण समजून घेतला तर आपला अभ्यासक्रम जर परिपूर्ण असेल तर ते यशस्वी स्वरूपाचे प्रश्न देखील तुम्हाला त्या ठिकाणी अतिशय सोप्या पद्धतीमध्ये सोडवायला मिळणारे असतात. तर असा होता जो की पहिला प्रश्न जो आपण पाहिलेला आहे. त्यानंतरचा क्वेश्चन नंबर आपला पुढील 2 असा आहे, डॅशने जानेवारी 2024मध्ये इंटिग्रेटेड टेस्ट रेंज ITR येथे न्यू जनरेशन आकाश क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी करून एक मोठा टप्पा गाठला. तर कोणी यापैकी? तर याचं उत्तर आहे DRDOने. तर DRDOने जे आहे थोडक्यात जानेवारी 2024मध्ये इंटिग्रेटेड टेस्ट रेंजर येथे जे आहे न्यू जनरेशन आकाश क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी करून एक मोठा टप्पा गाठलेला आहे. ऑप्शन 3 या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पुढील आपला तिसरा प्रश्न असा आहे, खालील विधाने विचारात घ्या. त्यामधलं अविधान असं आहे की मार्च 2023मध्ये मध्य भारत आणि दक्षिण द्वीपकल्पात 1901 पासून अनुक्रमे सर्वाधिक आणि सर्वाधिक 7व्या क्रमांकाचा पाऊस पडला. बी विधान असं आहे की एप्रिल 2023मध्ये भारतात 30 दिवसांपैकी 27 दिवस गारपीट झाली. तर यापैकी कोणतं विधान सत्य आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की 3, ए आणि बी दोन्हीही सत्य. म्हणजेच काय, तर ही दोन्ही विधाने या ठिकाणी बरोबर आहेत, म्हणून ऑप्शन नंबर 3 या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा क्वेश्चन नंबर चौथा असा होता की महापौर निधीबाबत खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? तर जे महापौराची निधी आहे तर याचं जे उत्तर आहे जे की ऑप्शन नंबर 1, महापौर निधीला देणग्या मिळकत करातून सूट देण्यात आलेली आहे. तर थोडक्यामध्ये तुम्हाला जो महानगरपालिकेचा क्वेश्चन पेपर आहे त्यामध्ये तुम्हाला अशा स्वरूपाचे प्रश्न पाहणं म्हणजे की साहजिकच आहे आणि तुम्हाला याच्या प्रकारच्या प्रश्नाचे उत्तरं माहिती असणं अतिशय आणि अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्यामुळे जेवढे काही महापौर आहेत किंवा जे काही महानगरपालिकेची बेसिक माहिती असते ती तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. जर तुम्हाला आपल्या रेकॉर्डेड स्पेशल बॅचमध्ये जर महानगरपालिकेची काही बेसिक माहिती वगैरे हवी असेल तर व्हिडिओला कमेंट करून सांगा, आपण आपल्या त्या बॅचमध्ये संपूर्ण तुम्हाला ॲड करून देऊ. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न पाचवा असा आहे की कुमारी हेमेप्रोवा चुटिया या डॅशमधील महिलांपैकी एक आहेत ज्यांनी कापूस, रेशीम आणि लोकर वापरून पूर्ण पुस्तके बनवण्याचा तिच्या विणलेल्या कामासाठी पद्मश्री पुरस्कार 2023 जिंकला. तर कुठल्या आहेत त्या?
तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जे की आसाम राज्यामधील आहेत. या कशामुळे मिळाला आहे? त्यांनी जे आहे थोडक्यामध्ये कापूस, रेशीम आणि लोकर वापरून जे आहे पूर्णपणे पुस्तके बनवण्याचं जे काही विणलेल्या कामासाठी त्यासाठी त्यांना पद्मश्री देण्यात आलेला आहे 2023 साली. हे पाहून घ्या प्रश्नांचा लेवल की कोणकोणत्या याच्यावर प्रश्न येत आहेत. त्यानंतरचा क्वेश्चन नंबर 6 आपला की दुरुस्ती उपकर फक्त डॅश प्रभागामधील इमारतीवर लागू आहे, तर कोण्या? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जे की शहर प्रभागामधील इमारतीवर लागू आहे. ऑप्शन नंबर 3 या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर मित्रांनो, हे झालं थोडक्यामध्ये भाग 1, ज्यामध्ये 6 प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर थोडक्यात तुमचा जो टायमर आहे तो टायमर प्रत्येक सब्जेक्टसाठी सेट केलेला असतो. जर तुम्ही आपली ऑनलाईन परीक्षा जी काही ऑनलाईन टेस्ट आहे तर ती तुम्ही त्यामध्ये सोडवला तर तुम्हाला ह्याची देखील प्रॅक्टिस होऊन जाणार असेल. आपण त्यामध्ये तुम्हाला PDF plus online दोन्ही स्वरूपाचे टेस्ट त्यामध्ये इन्क्लूड करून दिलेलं आहे. तर ऑनलाईन टेस्ट लवकरच आपण त्यात अपलोड करू. तर PDF test already आहे, तर 100 प्रश्न 200 गुणांसाठीचे तुम्हाला फक्त बॅच जॉईन करून त्या ठिकाणी तुमचा अभ्यास सुरू करायचा आहे. तर आपण पुढे पाहू, जे आता पुढील सेक्शनचे आपण प्रश्न आहेत. तर सेक्शन 1 या ठिकाणी कंप्लीट झालेला आहे GKचा. तर आपण सेक्शन 2 कडे वळू, त्यामधले आता GKचे क्वेश्चन पाहू मित्रांनो. तर आपण डायरेक्टली आलो जनरल नॉलेजच्या सेक्शन 2वर, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आणि इथून सोडू आता आपले पुढील प्रश्न. तर सेक्शन 2 मधला पहिला प्रश्न असा आहे की वर्ष 2023मध्ये शाश्वत विकास ध्येय SDG निर्देशांकात भारताने मिळवलेले गुण डॅश पर्सेंट आहे. तर किती पर्सेंट आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, 63.45% एवढे जे आहे थोडक्यामध्ये आहेत. त्यानंतरचा आपला क्वेश्चन नंबर 2 असा आहे की खालीलपैकी कोणत्या अधिनियमानुसार खाजगी परिचार्यगृह, नर्सिंग होम्स ज्यात प्रसूतीगृह इत्यादीचा समावेश आहे त्यांची नोंदणी करणे आवश्यक आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, जे की मुंबई परिचार्य गृह नोंदणी अधिनियम 1949 नुसार जे आहे त्यांची नोंदणी करणं अतिशय महत्त्वाचं आहे. ऑप्शन 2 या ठिकाणी याचं उत्तर होईल. त्यानंतरचा क्वेश्चन नंबर 3, संसदेने चलचित्र सुधारणा विधेयक 2023ला डॅश रोजी मंजुरी केली किंवा मंजूर केले. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की 31 जुलै 2023 रोजी या थोडक्यामध्ये मंजूर केलेलं आहे.
जर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही नागपूर महानगरपालिका पदभरती 2025च्या कनिष्ठ लिपिक, कर संग्राहक, ग्रंथालय सहाय्यक व लेखापाल रोखापाल या पदासाठी असलेली आपली स्पेशली रेकॉर्डेड बॅच जर तुम्ही जॉईन केला नसाल तर मित्रांनो, लगेचच्या लगेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ऑफिशियली ॲपची लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून डाउनलोड करून मित्रांनो लगेचच्या लगेच आपली बॅच जॉईन करा मित्रांनो, ज्यामध्ये तुम्हाला आपण परिपूर्ण TCS पॅटर्ननुसार संभाव्य टेस्ट सिरीज, ज्यामध्ये ऑनलाईन टेस्ट व PDF set दोन्ही मित्रांनो त्या ठिकाणी उपलब्ध असणारे असतील, ज्यात इतर झालेला मनपा पेपर विश्लेषण देखील आपण नमूद केलेलं आहे, ज्यामध्ये तुम्हाला कमी वेळेत परिपूर्ण तयारी एकमेव या ठिकाणी होणार असेल मित्रांनो. व त्यासोबतच जो मित्रांनो तुम्ही आपली ही रेकॉर्डेड बॅच जॉईन केलात त्यामध्ये मित्रांनो स्वतः इंटिग्रेटेड ई बुक्स आपण उपलब्ध करून दिले आहेत परिपूर्ण विषयांनी आहे, ज्यामुळे तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही महागडं पुस्तक देखील घेण्याची अजिबात गरज पडणारी नसेल. ज्यामुळे मित्रांनो तुम्हाला जर एक्झाम ही कोणत्याही परिस्थितीमध्ये क्रॅक करायची असेल मित्रांनो, आपली एकमेव बॅच जी की आपण आता फक्त डिस्काउंट ऑफरमध्ये 499ला तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहे, ज्यामध्ये व्हिडिओ प्लस PDF असं संपूर्ण काही तुम्हाला अभ्यासक्रम मिळणार असेल. तर ज्यांना कोणालाही घ्यायचा आहे, लगेचच्या लगेच आपले ॲप डाउनलोड करा आणि मित्रांनो, तिथून संपूर्ण काही आपल्या बॅचची माहिती घेऊन त्या ठिकाणी लगेच मित्रांनो तुम्ही जॉईन करू शकता. आणि मित्रांनो, नक्की बॅच जॉईन कराच करा, कारण का जर तुम्हाला एक्झाम क्रॅक करायचं असेल तर तुम्हाला योग्य मार्गदर्शनाखाली अभ्यास करणं अतिशय इम्पॉर्टंट आहे.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही नागपूर महानगरपालिके स्पेशल्स असलेली आपली रेकॉर्डेड बॅच तुम्ही जॉईन केला नसाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲपची लिंक आहे, तिथून लगेचच्या लगेच तुम्ही जॉईन करून घ्या, ज्यामुळे तुम्हाला कोणत्याही मार्केटमधलं महागडं बुक्स घेण्याची गरज नाही, कारण का त्यामध्ये आपण आपले ई बुक इंटिग्रेट केलेलं आहे. तर त्यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज देखील आपण इंटिग्रेट केलेलं आहे, त्यासोबत व्हिडिओ लेक्चर देखील रेग्युलरली त्या ठिकाणी आपण अपलोड करणार आहोत. जे काही PYQ question पेपरचे आपले काही गणित किंवा इंग्लिशचे एक्सप्लेनेशनचे व्हिडिओ आहे ते देखील आपण त्यामध्ये अपलोड करणार आहोत. हा क्वेश्चन पेपर देखील त्यामध्ये तुम्हाला मिळणार असेल मित्रांनो. आणि जे काही आतापर्यंतचे TCSने घेतलेले लिपिक, कर संग्राहक किंवा या इतर पदांसाठीचं जे काही पेपर फॉर्मॅट आहे, हे जसे की सुरुवातीला मी सांगितलं तुम्हाला 9 ते 10 क्वेश्चन पेपर, ते देखील मी तुम्हाला त्या आपल्या ॲपमध्ये अवेलेबल करून देणार आहे मित्रांनो. त्यामुळे लगेचच्या लगेच जॉईन करा आणि तिथून तुम्ही चांगल्या उत्तम तयारीला लागू शकता. त्यानंतरचा क्वेश्चन नंबर 4 असा आहे की फेब्रुवारी 2024मध्ये संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या उपस्थितीत डॅश नावाचे भारतीय नौदलाने त्यांचे सर्वात मोठे सर्वेक्षण जहाज कार्यान्वित केले. तर याचं उत्तर आहे कोण? तर INS संध्या हे जे थोडक्यामध्ये जहाज कार्यान्वित केले. त्यानंतर क्वेश्चन नंबर 5, टाटा ॲडव्हान्स सिस्टम्स लिमिटेडने सशस्त्र दलाच्या वापरासाठी देशातील पहिला गुप्तचर उपग्रह तयार केला आहे, जो 7 एप्रिल 2024 रोजी डॅश रॉकेटवर प्रक्षेपित करण्यात आला आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, जे की स्पेस एक्स हा जो गुप्तचर उपग्रह तयार केला आहे, जो की 7 एप्रिल 2024 रोजी आहे प्रक्षेपित करण्यात आला. ऑप्शन 2 या ठिकाणी याचं उत्तर होईल. त्यानंतरचा क्वेश्चन नंबर आपला 6 असा आहे की फेब्रुवारी 2024 मधील सरकारी अधिसूचनेनुसार डॅशमधील गुप्तेश्वर शिवमंदिरा शेजारी असलेले प्राचीन गुप्तेश्वर जंगलास राज्यातील चौथे जैवविविधता वारसा स्थळ, त्याला BHSS म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, जे की ओडिसामधील जे आहे गुप्तेश्वर शिवमंदिरा शेजारी असलेले प्राचीन गुप्तेश्वर जंगलात जे आहे थोडक्यामध्ये घोषित केलेलं आहे. ऑप्शन 2 या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला क्वेश्चन नंबर 7 की गारगाई, पिंजाळ आणि दमन गंगा नदी जोड प्रकल्प येथे जलस्रोत विकसित करून पाणीपुरवठा प्रकल्प पूर्ण केल्यानंतर मुंबईला पाणीपुरवठा डॅशने वाढेल, तर कितीने? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, जे की 2891 MLD ने थोडक्यामध्ये वाढणारा असेल. ऑप्शन नंबर या ठिकाणी 4 या प्रश्नाचं उत्तर होईल. तर सेकंड सेक्शनमधले देखील 7 प्रश्न कंप्लीट झालेले आहेत. तर आपण पाहू पुढचं सेक्शन.
त्यानंतर आपण आलेलो आहे जनरल नॉलेजच्या आपल्या थर्ड सेक्शनवर. थर्ड सेक्शनमधले आता आपण क्वेश्चन पाहू. तर त्यात पहिला क्वेश्चन असा आहे की देवनार डम्पिंग ग्राउंडमधून दररोज गोळा होणाऱ्या सरकारी घनकचऱ्यामध्ये डॅश मेट्रिक टन भंगारचा समावेश होतो, तर किती? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, जे की 750 ते 800 मेट्रिक टन भंगारचा समावेश होतो. त्यानंतरचा आपला क्वेश्चन नंबर 2 असा आहे की रोग परिस्थिती विज्ञान कक्षाची प्राथमिक भूमिका काय आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, जे की संसर्गजन्य रोगाची माहिती गोळा करणे, संकलित करणे आणि त्यांचे विश्लेषण करणे, संसर्गजन्य रोगांच्या प्रवृत्तीचे निरीक्षण करणे आणि या रोगांना प्रतिबंधित आणि नियंत्रित करण्यासाठी मार्गदर्शक तत्त्वे प्रदान करणे, हे जे आहे थोडक्यामध्ये रोग परिस्थिती विज्ञान कक्षाची प्राथमिक भूमिका आहे. ऑप्शन नंबर 3 या ठिकाणी याचं उत्तर होईल. त्यानंतरचा आपला क्वेश्चन नंबर 3 असा आहे, वर्ष 2023मध्ये प्रकाशित झालेल्या राष्ट्रीय गुन्हे नोंदणी विभागाच्या वार्षिक अहवालानुसार खालीलपैकी कोणत्या राज्यात महिलावरील गुन्ह्यांच्या खटल्याची सर्वाधिक संख्या नोंदवली गेली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, जे की उत्तर प्रदेश या राज्यामध्ये. त्यानंतर क्वेश्चन नंबर 4 आपला, 30 ऑगस्ट 2023 रोजी सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालय आणि राष्ट्रीय सफाई कर्मचारी वित्त आणि विकास महामंडळ यांनी डॅश यांच्या सामाजिक आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी एक सामंजस्य करारवर स्वाक्षरी केली. येथे खालीलपैकी कोणते पर्याय योग्य आहे? तर या संदर्भाचं कोणतं पर्याय योग्य आहे? तर एक आहे सफाई कर्मचारी, ब आहे मॅन्युअल स्कॅव्हेंजर्स आणि सी आहे कचरा वेचक आणि त्यांचे अवलंबित. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यात 4, म्हणजे की ए बी सी. तर हे संपूर्ण जे आहे या ठिकाणी येणार असेल. त्यानंतरचा आपला क्वेश्चन नंबर 5 असा आहे की मे 2023मध्ये डॅश यांनी राष्ट्रीय राजधानीतील नागरी सेवेचे नियंत्रण दिल्ली सरकारकडे सोपवले. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की सर्वोच्च न्यायालय यांनी जे सोपवलेलं आहे. त्यानंतरचा आपला क्वेश्चन नंबर 6 की टाटा ॲडव्हान्स सिस्टम लिमिटेड या भारतीय स्थानिक खाजगी कंपनीने फेब्रुवारी 2024मध्ये सशस्त्र दलाच्या वापरासाठी देशातील पहिला डॅश उपग्रह जो तयार केला. तर आपण पहा की वर प्रश्न आपण पाहिलेला आहे, सेम टू सेम प्रश्न आहे, फक्त थोडक्यात तो फिरून विचारण्यात आलेला आहे. तर तुम्हाला मला हेच दाखवायचं होतं की परीक्षेत तुम्हाला प्रश्न सारखेच असतात, परंतु तुम्हाला थोडक्यात फिरून विचारले जातात. जर तुम्ही मागीलला क्वेश्चन पाहिला तर त्यामध्ये याचं उत्तर तुम्हाला डायरेक्ट दिसणार असेल आणि यामध्ये तेच उत्तर प्रश्न करून आपल्याला विचारलेलं आहे. तर याचं उत्तर कोणतं आहे मग? तर ते आहे ऑप्शन नंबर 4, जे की गुप्तहेर हे उपग्रह तयार करण्यात आलेलं आहे. तर असे हे आपले आजच्या व्हिडिओमधले जे काही आपण जीकेचे 3 सेक्शन्स पाहिलेले आहेत, ज्यामध्ये पहिल्या सेक्शनला 6, दुसऱ्याला 7 आणि तिसऱ्याला 6 अशाच क्वेश्चन्स होते. जसं की आपला पेपर फॉर्मॅट जो आहे थोडक्यात 25 प्रश्न असतील जीकेचे आणि 25 प्रश्न तुम्हाला सेम ह्या प्रकारचेच प्रत्येक पार्टमध्ये टायमर लावून डिवायडेड करून करून मिळणार असेल. जर तुम्ही आपल्या ऑनलाईन टेस्टची प्रॅक्टिस केला तर तुम्हाला 100% त्याचा अनुभव पूर्ण येऊन जाईल. आणि ज्या कोणी विद्यार्थी मित्रांना ही संपूर्ण काही आपलं जे काही मी व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगितलेली आहे, ज्यात तुम्हाला लिपिक, संग्राहक, ग्रंथालय किंवा लेखापाल, रोखापाल या पदासाठी स्पेशली आपण 10 PYQ test आपण उपलब्ध करून देत आहोत. त्यासोबतच तुम्हाला आपण व्हिडिओ लेक्चर्स अवेलेबल करत आहोत, ई बुक देत आहोत, PDF test देत आहोत, ऑनलाईन टेस्ट देत आहोत. जर तुम्हाला एवढं काही मिळत असेल तर फक्त तुम्हाला आपले ॲप डाउनलोड करून त्या ठिकाणी बॅच जॉईन करून फक्त अभ्यासच करणं हे तुमचं एवढं काम असणार असेल मित्रांनो. तर ज्यांना कोणाला मिळवायचं आहे लगेचच्या लगेच आपले ॲप डाउनलोड करा आणि चांगल्या उत्तम तयारीला लागा मित्रांनो. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.